चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट. ज्या गोष्टी करत असताना आपल्याला अगदी अंतःकरणापासून आनंद होतो, समाधान मिळतं, तेच तर खरं शिक्षण आहे. तुम्हाला असं म्हणावं लागत नाही मुलांना की तुम्ही लक्ष द्या रे इकडं, तुम्ही गोंधळ घालू नका, तुम्ही बडबड करू नका.
छडी लागे छम छम.
नमस्कार, मी lahuborate, जामखेड तालुक्यामध्ये पिंपळगाव आळवा हे गाव आहे. खेडेगावातून माझे आई वडील अशिक्षित आहेत, शेतीचं काम करतात ते. आणि माझ्या आईची इच्छा होती की तू शिक्षक व्हावं म्हणून. म्हणजे खऱ्या अर्थानं त्यानंतर मी शिक्षक होण्याचं स्वप्न पाहिलं आणि मी शिक्षक झालो डी एड झाल्याच्या नंतर. ज्या क्षेत्रामध्ये जाऊयात त्या क्षेत्रामध्ये काहीतरी करायचं आहे आपल्याला. म्हणजे एक वाक्य असं कुठंतरी ऐकलेलं होतं की आपण ज्या क्षेत्रामध्ये जाऊ त्या क्षेत्रातला शिवाजी होता आलं पाहिजे आपल्याला. एक गोष्ट लहानपणापासून म्हणजे व्यक्तिमत्वात आहे की जे करायचं ते अगदी मनापासून करायचं आणि प्रामाणिकपणे करायचं आहे. मी माझी पहिली जॉईनिंग ज्या शाळेतून बदली झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रानं ते बदलीचा व्हिडिओ पाहिला, तीच माझी पहिली शाळा. खूप ग्रामीण भागामधलं, अतिशय दुर्गम भागामधलं गाव आणि नव्वद टक्के पालक त्या गावचे ऊसतोडणी कामगार होते, म्हणजे आजही आहेत. त्या गावाला ज्यावेळेस शाळेचं नाव होतं हनुमान नगर आणि मी ती शाळा निवडली, मला असं वाटलं की पाथर्डी तालुक्यामधलं एक शहर असावं, जसं असते बाबा, म्हणजे एरिया असतोय तसं असावं. गावाचं नाव नव्हतं, पण ज्यावेळेस समजलं प्रत्यक्षात तर ती शाळा तालुक्यापासून तीस किलोमीटर दूर अंतरावर होती. आणि तिथं जायला ज्यावेळेस निघालो तर अक्षरशः वाहन नव्हतं, सर्व गाव जवळपास कारखान्याला स्थलांतरित झालेलं. तर शाळेमध्ये गेलो तर खूप भयानक परिस्थिती होती. वीस पट होता, त्यापैकी तीन विद्यार्थी शाळेत हजर होते, बाकीचे कारखान्याला स्थलांतरित झालेले होते. आणि जी शाळा होती त्यामध्ये एका वर्गामध्ये बैल बांधलेले होते, एका वर्गामध्ये कडबा रचलेला, फरशी नाहीये, काहीही नव्हतं. म्हणजे नवीन अवस्थेत नवीन बांधकाम चालू होतं. तिथून सुरुवात केली. मात्र सय्यद सरांनी एक गोष्ट सांगितली होती की चांगली परिस्थिती असल्याच्या नंतर कुणी पण प्रगती करल, आणि ती परिस्थिती मी चॅलेंज म्हणून स्वीकारली. आणि साहजिकच ज्यावेळेस तुमचा हेतू प्रामाणिक असतो त्यावेळेस तुम्ही इतरांना अपील करता, आणि आमच्या पालकांना ती गोष्ट समजली आणि काय म्हणूयात आपण की केमिस्ट्री जुळली खूप सुंदर. म्हणजे आपण त्यांना सांगायचं की शाळेच्या बाबतीत आपल्याला असं असं करायचं आहे, तर त्यांनी तो आर्थिक सपोर्ट असेल, मॉरल सपोर्ट असेल, तो खूप दिला, प्रशासनानंही दिला आणि हळूहळू शाळा उभा राहिली आणि खूप बिकट परिस्थितीमधून शाळा खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाली. तर खरं म्हणजे जुनी शाळा म्हणजे अंतःकरण होतं. म्हणजे नवीन ठिकाणी तेवढंच मन गुंतलेलं आहे सध्या, कारण मुलं तर बिचारे निष्पाप आहेत. म्हणजे कुठेही गेलं तरी त्यांना जर आपण प्रेम दिलं ते मनापासून प्रेम देत आहेत.
ती शाळा सरकारी नव्हती सर, माझ्यासाठी नव्हती आणि लोकांसाठी नव्हती. शाळेला वेळेचं बंधन कधीही नव्हतं. अगदी रात्री उठावं, शाळेतील झाडांना जाऊन पाणी द्यावं, मुलांचा फोन आला, कोणाची काही अडचण आहे त्या ठिकाणी जाऊन आपण त्याच्यामध्ये सहभागी व्हावं, आनंद असेल, सुखदुःखाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्या ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट होती. म्हणजे अक्षरशः भिंतीला खिळा ठोकायचा तर तो ठोकताना कित्येकदा विचार केलेला. भिंतीचा एखादा पोपडा निघाला तर तो पोपडा मनाला टोचायचा की अरे इथं भिंत उरलेली आहे. मग झाडं लावताना, त्या झाडांना वाढवताना, लहानाची मोठी करताना खूप सारी कसरत मुलांनी केली. अक्षरशः सर्व पालक ऊस तोडणीला जात होते आणि जाताना त्या लेकरांचा तो आक्रोश डोळ्याने पाहिलेला सर. म्हणजे आपलं विचार करा की त्यावेळेस आपण आपल्या लेकराला सोडून तीन चार दिवस ट्रिपला जरी जायचं म्हटलं तरी सर सहन नाही होत आहे, पण या लेकरांना सहा सहा महिने इथे सोडायचं आहे आणि निघून जायचंय, परत परत फिरून बघायचं सुद्धा नाही. ही गोष्ट सर खूप खूप वेदना देणार आहे खऱ्या अर्थाने. मग त्यांचं ते दुःख दूर करण्यासाठी त्या मुलांचं पालक आपल्याला होता येईल का? त्यांना आपल्याला मानसिक आधार देता येईल का? या पातळीवर जाऊन ज्यावेळेस विचार केला ना सर, तर ते खूप खूप जवळ आली मुलं. अक्षरशः ज्यावेळेस व्हिडिओ कॉल करतात कधी कधी नकळतपणे त्या उसाच्या गाडीवर बसणाऱ्या आईबाबांच्या डोळ्यात आपलं चिमुरडं बघून पाणी येतं आणि आपल्याला या अश्रूला वाट मोकळी करून द्यावी लागते. आणि मग त्या लोकांना असं वाटत होतं की हा माणूस आजपर्यंत इथं होता आणि सर बारा वर्षामध्ये सगळ्या गोष्टी उभा करताना म्हणजे घरचा विचार कधीच नव्हता. आणि आज शासनाचा एक आदेश आलेला आहे, शासन दरबारी खूप किंमत आहे त्याला, परंतु तुमच्या भावनेचा जो मधला जो बंध आहे त्याच्या ठिकाणी नाहीये किंमत त्याला. तो कागद आला म्हणजे सर्वस्व इथलं सोडून जायचंय, आपलं घर सोडून जायचंय. जी माणसं मनामध्ये आहेत, अंतःकरणामध्ये आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्यासोबत आहेत, ते सोडून जाणार आहेत. आजपर्यंत सरांचा आवाज इथं घुमत होता, उद्या तो दिसणार नाहीये, उद्या तो आवाज मला ऐकता येणार नाही. मग ज्यावेळेस शाळेमध्ये आपण कधी जाऊ तर पटकन येऊन बिलगणारी ती चिमुरडी उद्या माझ्यासोबत नसणार आहेत किंवा त्यांना ते शिक्षक नसणार आहेत. हे दुःख खूप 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 मोठं होतं सर. म्हणजे अक्षरशः माझी प्रामाणिक भावना होती, मला मी बोलून दाखवलं त्यावेळेस की ही शाळा सोडण्या अगोदर मृत्यू आलेला चांगला, कारण नाही शाळा सोडायची.
अरे वा.
खूप म्हणजे तो विषय खूप वेगळा आहे, अगदी अंतःकरणाच्या जवळातला म्हणजे आतला आहे आणि मला असं वाटतं की त्या फील करण्याच्या गोष्टी आहेत.
मी असा पण माणूस पाहिला नाही. कदाचित आम्ही स्वतःच्या लेकरांवरती चर्चा केली नसेल, परंतु यांनी प्रत्येक विद्यार्थ्यावरती चर्चा केली की हा शाळेत आज दादा असा वाटला, नाराज वाटला, याच्या घरी हे झालं असेल का हो. आपल्या स्वतःच्या लेकराचा नाकाचा शिंबूड आपण पुसतो हो, शेजारच्या लेकराचा आपल्याला किळस येते.
आता एक अनुभव छोटासा तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आम्ही शाळा डिजिटल केली हनुमान नगरची आणि आम्ही टीव्ही पाहत बसलो होतो आणि मुलांनी ऍक्च्युली त्यांच्या घरी फार मोठ्या टीव्ही नव्हत्या, म्हणजे असं एक छोटा टीव्ही असायचा, तो ब्लॅक अँड व्हाईट म्हणा किंवा काय, मोठाले अशी चाळीस बेचाळीस इंची टीव्ही जोडलेली. आणि त्या ठिकाणी अं, आम्ही वेगवेगळे व्हिडिओज वगैरे पाहत होतो आणि वेळ झाला आणि मी म्हटलं चला रे आपल्याला खेळायला जायचंय. म्हणजे अक्षरशः जे व्हिडिओ चाललेले होते कार्टूनचे, जे मुलांना खूप आवडतात असा एक समज आहे, आवडतात नाही असं नाहीये, परंतु मला असं वाटतं त्यापेक्षाही जास्त मुलांना खेळ आवडतो. ज्या उत्स्फूर्तपणे मुलांनी हुर्रे सर चला खेळायला जायचं आणि ज्या आनंदाने ते बाहेर पडले, सर्व विद्यार्थी तयार आहेत का? त्या ठिकाणी एक गोष्ट जाणीव झाली की अरे मुलांना कृती खूप जास्त आवडते, मुलांना खेळ आवडतात, मुलांना वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी आवडतात. ज्यावेळेस आपण त्यांना त्याच्यामध्ये सहभागी करून घेऊयात त्यावेळेस ते खूप जास्त आवडीने शिकतायत. मग त्यांना बघा आता एखादा खेळ आहे, म्हणजे कुठलाही घ्या उदाहरण, तुम्ही तुम्हाला असं म्हणावं लागत नाही मुलांना की तुम्ही लक्ष द्या रे इकडं, तुम्ही गोंधळ घालू नका, तुम्ही बडबड करू नका. हे काय कुठली कुठली कृती घ्या, म्हणजे सपोज असं आहे किंवा बादली समोर ठेवली आहे आणि बादलीमध्ये नाणं टाकायचं आहे, तर प्रत्येकाची उत्सुकता आहे, त्याचं लक्ष तिकडे, ओय अरे याचा गेला नाही बरं, अरे भारी हुर्रे गेला गेला त्याचा. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, मला असं वाटतं की मग अशा छोट्या छोट्या गोष्टींना जर आपण शिक्षण जोडलं तर अवधानाचे जे प्रकार आहेत, म्हणजे जे सहज घडतंय, मुलांचं सहज लक्ष त्याकडे जातंय आणि मुलं खूप आनंदाने शिकतायत. आणि मग विचार आला, आमच्या शाळेमध्ये अर्जुन नावाचा एक विद्यार्थी होता जुन्या शाळेमध्ये, त्याची पाडे पाठांतर होत नव्हतं. मग तेच आम्ही थोडंसं बाबा पाठ पाठांतर कर, घोकमपट्टी वगैरे, पण त्याला काय जमना. आणि एक दिवशी तो शाळेत येत नव्हता. त्याचे वडील आले, म्हणजे सर अर्जुनचे काय पाडे पाठ होत नाहीयेत आणि तो शाळेत यायचं नको म्हणतो. म्हणलं ठीक आहे, काहीच हरकत नाही. आणि मग लेझिमवर पाडे, कदाचित तो व्हिडिओ तुम्ही पण पाहिलेला असेल. मग म्हटलं चला लेझिमवर पाडे बसूयात, पण रोज एकच पाडा घ्यायचा आपल्याला. आणि सुरुवात काय करायची, एकदम सोप्या गोष्टींपासून करूयात. बऱ्याच वेळा काय झालंय, मला असं वाटतं की शिक्षण आपण अवघड करून ठेवलंय. मुलांचं मूल्यमापन करायचं, हा कितीपर्यंत पाडे पाडे रे तुझे, हा चला पंचवीस येतो का, बावीस येतो का, अरे तसा संबंध नाहीये मुळात. अगोदर सोपं सोपं घ्या बरं त्यांना. बेचा कोणाला येतो रे बरं, सर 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 मी अक्षरशः सर पूर्ण वर्ग उभा राहतो, मला येतोय म्हणून. तो उत्साह तो आपल्याला आनंद का देत नाही बरं, तर निश्चितपणे देतो. आणि मग अरे मग उद्याच्याला बघूयात बरं, तीनचा कोण कोण पाठ करून येत आहे, सर मी येणार, सर मी येणार. प्रत्येक जण तेवढ्याच उत्सुकतेने पुढे जातोय. मान्य आहे, त्यातले काही जण पंधरा पर्यंत आहेत, काही जण दहा पर्यंत आहेत, काही जण अगदी स्टार्टला आहेत. पण ज्यावेळेस सर्वजण करतायत ना, एक मॉबची सायकोलॉजी सुद्धा तशीच आहे समाजामध्ये. बघा तुम्ही, म्हणजे एखाद्या गावामध्ये शेतीचं विशिष्ट पीक घेतल्याच्या नंतर जर उत्पन्न निघत असेल तर कालांतराने दोन चार वर्षामध्ये त्या गावा गावातील बहुतांशी शेतकरी तेच पीक घेत आहेत. मग मुलांच्या बाबतीतही ती गोष्ट लागू पडते आहे.
मग मुलं ती गोष्ट खूप सहज करायला लागली आणि मग एक एक गोष्टी त्याच्यामध्ये आपण मग मराठी व्याकरण घालूयात, गणिताच्या वेगवेगळ्या कन्सेप्ट घालूयात, स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने आपण जाऊयात बरं. आणि हे करत करत मग इतकी मजा यायला लागली तर मग मुलं स्वतःहून सांगायला लागली की सर आज कुठली कृती घ्यायची बरं, आज कुठला उपक्रम घ्यायचा आहे. मग आम्ही सायंकाळी साधारणतः एक तीन साडेतीनच्या नंतर मग वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीमधून मुलांना हसत खेळत शिकूयात बरं. याचा परिणाम असा झाला सर, मुलांचं स्थलांतर शंभर टक्के थांबल्या गेलं, मुलांची उपस्थिती शंभर टक्के वाढली आणि प्रत्येक लेकरू अगदी आनंदाने शिक्षण घेऊ लागलं. गुणवत्तेच्या कन्सेप्ट मला असं वाटतं या वेगवेगळ्या आहेत, त्या व्यक्ती परत्वे बदलतील कदाचित की गुणवत्ता कशाला म्हणायची, पण मला असं वाटतं की ज्या गोष्टी करत असताना आपल्याला अगदी अंतःकरणापासून आनंद होतो, समाधान मिळतं, तेच तर खरं शिक्षण आहे, तेच तर खरं जीवन आहे. शेवटी विचार करा आपल्याला की आपल्या जीवनाचं तरी अंतिम ध्येय काय आहे बरं. कितीही पैसा कमवला, कितीही श्रीमंत आपण झालो, काहीही झालो, अंतिम काय आहे की आपण समाधानी किती आहोत. मला असं वाटतं ते समाधान जर मुलांना आपल्याला देता आलं आणि हे करत करत जीवन कसं जगायचं, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी, अगदी व्यावसायिक कौशल्य मुलांमध्ये डेव्हलप करण्यासाठी आपण कामं करायला हवीत. मग व्यावसायिकाच्या मुलाखती असतील, प्रत्यक्ष क्षेत्र भेट आहे, बँकेला भेट देणं असेल, एखाद्या ऐतिहासिक स्थळाला जाऊन त्या ठिकाणी मुलांना विचार प्रवृत्त करणं, या गोष्टींमधून मुलं खूप सहज शिकतात. आजची गोष्ट सांगतो तुम्हाला छोटीशी, की मगाशी शाळेमध्ये असताना मी एक मुलांमध्ये प्रश्न विचारला की काय वाटतं बरं तुम्हाला, तुम्ही तुमच्या घरी म्हणजे दैनंदिन कामकाज करत असताना पाणी कशा पद्धतीने बचत करू शकतो बरं आपण? तर मुलं म्हटली सर पाणी जपून वापरल्याच्या नंतर, अरे जपून वापरायचं पण नेमकं कसं वापरणार आपण, काय काय करणार आहे? तर मग एक जण म्हटलं की सर मी खूप मोठी बाटली बादली भरून घेतो पाणी आंघोळीला, मग मी ते अर्धे बादलीतही माझी आंघोळ होती. यस, म्हणजे मुलं ज्यावेळेस विचार करतायत की मला ही गोष्ट मला करावी लागणार आहे. मग काही जण म्हटले की सर माझं असं होतं, मी एक पूर्ण तांब्या भरून पाणी घेतो आणि अर्धाच पितो अर्ध टाकून देतो, मी ते पाणी वाचू शकतोय. काही जण म्हटले सर आंघोळीचं पाणी आपण अडवलं किंवा गमेल्यात बसून आंघोळ केली आणि ते पाणी उचलून जर आपण झाडाला टाकलं तर, अशा वेगवेगळ्या क्रिएटिव्ह आयडियाज मुलांच्या मनामध्ये येत आहेत. अगदी कालची पण सुंदर गोष्ट सांगतो की वर्ग झाडायचा आपल्याला, काय बरं आपण काय करू शकतो बरोबर वर्ग झाडण्यासाठी, कोण कशा पद्धतीने जाणार आहे? तर पंधरा वेगवेगळ्या प्रकारे मुलांनी सांगितले की आपण वर्ग झाडूया आपण. माझा आजपर्यंतचा अनुभव असा सांगतो की मुलांनी जर त्या रॅपिडली आपण त्यांच्याकडून ते पाठ करून घेतलं स्पीडमध्ये, तर चार दिवसानंतर मुलांचं परत ते विस्मरणामध्ये गेलेलं. ज्यावेळेस तुम्ही धाकाने करून घेता, कुठलं तरी घोकमपट्टीना परत परत हॅमरिंग करून किंवा काहीतरी करून हे करताय, तर त्याच्याऐवजी मला असं वाटतं की पाढा कसा तयार होतो याचं मेकॅनिझम जर त्यांना समजलं की तुम्ही दोन खडे घेतले समोर, बेचा पाढा तयार करायचा आहे, आणखी दोन खडे घे बरं तिथं, परत प्रत्येक वेळेस असं, हा आता पहिल्यांदा दोन खडे ऍड केले, किती झाले मोज तू, चार तयार झाले. परत आता इथं जे चारचा चार गट तसंच राहू दे, आणखी दोन त्याच्यामध्ये ऍड कर, सहा तयार होत आहेत. म्हणजे त्या पटीमध्ये संख्या वाढत चालती आहे. दोनची एक पट दोन आहे, दोनची दुप्पट दोन आहे, सॉरी चार आहे, दोनची तीन पट सहा आहे. या पद्धतीने जर त्याच्या ते लक्षात आलं तर मग मुलगा दोनचा काय वीसचा काय कुठलाही पाढा तयार करू शकतो. म्हणून फक्त पाठांतराने कदाचित आमच्याकडं बऱ्याच वेळा आपण त्याला शिक्षण म्हणून म्हणजे दुर्दैवानं म्हटलं जातं की अरे याचे एवढे पाढे पाठ आहेत, अरे त्याला ते सगळं एकदम सामान्य ज्ञान आहे ना, कुठलाही प्रश्न विचारा तो एकदम सांगतोय. ते विशिष्ट मर्यादित आहे सर. कालांतराने म्हणजे स्वतः मला असं आठवतं की ज्यावेळेस मी अभ्यास करत होतो कधीतरी तर खूप सारे प्रश्न मला पाठ होते, अक्षरशः मुखोद्गत होते. पण आज जर मला विचारलं त्याच्याबद्दल तर मला नाही सांगता येत. मग ते शिक्षण ज्यावेळेस आपण आपल्या दैनंदिन जीवनाशी जोडूयात ना तर त्यावेळेस ते जास्त काळ स्मरणात राहतं किंवा विसरतच नाही, मला तर असं वाटतं. एक दोन तीन चार, मुलांना आवडतात फुले फार. आता बघा यावर्षी पाचवीलाही एस सी आर टी कडून प्रश्नपत्रिका येतात, तर त्याच्यामध्ये सुद्धा ज्या नमुना प्रश्नपत्रिका आलेल्या आहेत आमच्यापर्यंत, ऍप्लिकेशन टाईप खूप सुंदर प्रश्न त्या ठिकाणी त्या प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेले आहेत की जे विचार करायला भाग पडणार आहेत. पुस्तक जरी मुलांनी समोर ठेवून बसले तरी मुलं त्या पुस्तकात बघून लिहू शकणार नाहीयेत. पाठांतर पद्धती काय सांगते तुम्हाला की जे आहे ते जशाला तसं तुम्ही उतरा, पाठ करा आणि ते कॉपी करून ते जशाला तसं लिहा. पण स्वतःचं माझं काय आहे त्याच्यामध्ये काहीच नाही ना. माझ्यामध्ये जे चेंजेस झाले आहेत ना, ज्यावेळेस मला माझं मत विचारलं एखाद्या गोष्टीबद्दल, जसं मी तुम्हाला अगोदर दोन उदाहरणं सांगितली, तिथं मी काहीतरी ऍड केलंय, माझं स्वतःच ऍड केलेलं आहे त्याच्यामध्ये. मुळात ते जर ऍड करता येत नसेल आपल्याला तर मग त्या पाठांतराला काय अर्थ नाही असं मला वाटतं. असं झालं बऱ्याच वेळा काही मुलं पहिलीच्या वर्गात आल्याबरोबर कनेक्ट करतात, म्हणजे त्यांना कळतं. म्हणजे थोडक्यात असं म्हणूयात आपण की शाळाचे शिक्षकांची आणि त्यांची ट्युनिंग जुळते आहे. काही मुलं पहिलीला थोडे गोंधळलेले असतात, ते दुसरीमध्ये कनेक्ट करतायत, काही तिसरीमध्ये, आणि काही चौथीच्या शेवटच्या सहा महिन्यामध्ये सुद्धा इतके अफलातून ते परत त्याच्याशी फार झाले त्या प्रत्येक गोष्टीशी आणि ते पुढे गेले. आणि मी त्याही वेळेस म्हणजे तिथं पालकांना सांगायचो की म्हणजे किरकोळ याच्यावरून डोंट वरी, म्हणजे बिलकुल काळजी करू नका तुम्ही की बाबा याला लगेच येईल किंवा हे होऊन जाईल, टप्प्याटप्प्याने. कारण सर प्रत्येकाची शिकण्याची अवस्था वेगवेगळी आहे. मग एक ऑब्झर्वेशन आपलं जे असतं ना वर्गामध्ये, कोणाचं व्यक्तिमत्व काय आहे बाबा, ही हरकत कोण करू शकतोय, खेळामध्ये कोण कुठं पटायत आहे, बौद्धिक बौद्धिक ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कोण पटायत आहे, इतर ज्या पर्यावरणीय ज्या गोष्टी आहेत ना त्या कोणत्या आहेत. म्हणजे जसे आठ वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धिमत्ता आहेत, तर कोणाची कुठली बुद्धिमत्ता वेगळी आहे. आपण असं जनरली असं एक आपल्या याच्यात समज झालेला आहे की ज्याची बौद्धिक बुद्धिमत्ता म्हणजे जे गणितीय बुद्धिमत्ता आपण म्हणूयात ती फास्ट असले की तो सर्वात हुशार आहे. कित्येक खेळाडू असे आहेत समजायचे की त्यांना ती गोष्ट जमत नाहीये, पण मैदानामध्ये उतरल्यावर त्यांचा हात कोणी धरत नाहीये. मग शिक्षक म्हणून आपण विद्यार्थ्यांना ही सर्वांगीण अनुभव देणं गरजेचं आहे. माझ्याकडे मुलांना व्यावसायिक कौशल्य देण्यासाठी काय आहे का, खेळातील मुलांसाठी माझ्याकडे काय आहे का, बौद्धिक जी मुलं इंटेलेक्च्युअल लेवल ज्यांची चांगली आहे बाबा त्यांच्यासाठी मला काय आहे का, जे कलाकार म्हणजे त्यांची ती कलेची बुद्धिमत्ता थोडीशी जास्त आहे, मग त्या चित्रकला आलं, इतर कुठल्या गोष्टी आल्या, डान्स आहे, सिंगिंग आहे, त्याच्यासाठी माझ्याकडे काय आहे का? आता निश्चितपणे ग्रामीण भागातील शाळेमध्ये ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी मर्यादा आहेत, पण तरीही डिजिटल तंत्रज्ञानामुळे बहुतांशी गोष्टी आपल्याला शक्य आहेत. ते ते सोर्सेस आपण त्याला प्रत्यक्ष जरी नाही उपलब्ध करू शकलो तरी व्हर्च्युअली आपल्याला ते करणं शक्य आहे समजायचं. पण जेवढं करता येईल तेवढं आपण करता यायला हवं. फक्त रेसमध्ये एकाच चरख्यामध्ये सगळे घालायचे आणि नाही हेच जमलं पाहिजे, तेच पाठ झालं पाहिजे, आणि ते मला असं वाटतं की ही पद्धत योग्य नाहीये. आणि अशी दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या शाळा पूर्णपणे किंवा जे कोणी शिक्षक असतील किंवा एक्स वाय झेड फक्त त्याच वेने जातात तर त्यांचाही शंभर टक्के रिझल्ट नाहीये सर. ही गोष्ट आपल्याला मान्य करावं लागेल की शिकवण्याची तर सर्वांना सेम पद्धत आहे. सेम विद्यार्थी युपी युपीएससी ला समजायचं दहा लाख फॉर्म आता सर्वांनीच मनापासून अभ्यास केलाय, सिलेक्ट होणारे कुठंतरी शंभर दीडशेच मुलं आहेत. बाकीच्या मुलांचं काय? मग त्यांना पर्याय देणं खऱ्या अर्थाने शिक्षक म्हणून आपल्याला आणि समाजाला ह्या व्यवस्थेला जमलं पाहिजे की तुझ्यातल्या आवडीनिवडी काय आहेत, तुझे गट्स कोणत्या ह्याच्यामध्ये आहेत, ते आपण जर त्यांना जाणीव करून दिलं. आणि मला असं वाटतं ह्या गोष्टी वेगवेगळ्या उपक्रमांमधूनच आपल्याला कळतात. एक सुरी फक्त आपण पाठांतर पद्धत घ्या किंवा वर्गामध्ये बसून मुलांना फक्त सांगत राहा यांनी मला असं वाटतं ते कधीच शक्य होणार नाही. मुलांना वेगवेगळ्या संधी देणं गरजेचं आहे. महत्वाची गोष्ट आहे, मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण इम्पथीच्या पातळीवर जाऊन विचार करतो, म्हणजे आपण ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस गुरुजींनी आपल्यासोबत काय करावं असं आपल्याला वाटायचं, तर खेळायला आवडायचं, मस्त बोरं वेचायला जावं, कुठंतरी मुलांसोबत दंगा मस्ती करावी, त्या गोष्टी आवडायच्या. आणि मग आता आपण शिक्षक झालं म्हणजे मग आपण लगेच परत आपल्याला त्यांनी कंट्रोल मध्ये ठेवलं म्हणून आपण पण तसंच जर करायचं या गोष्टी विचार केला तर मग आपण स्वतःशी पण प्रामाणिक नाही आहोत आणि त्या मुलांशी पण प्रामाणिक नाही आहे. मग त्या गोष्टींचा का बरं आपण शिक्षणासाठी, मुलांच्या शिकवण्यासाठी उपयोग करून घेऊयात. जे शिक्षण वर्गातील शिक्षण आहे ते मुलांच्या जीवनाशी जर आपल्याला जोडता आलं तर हसून खेळून, उपक्रमांमधून, कृतीमधून, खेळामधून जर मुलांना शिकवता आलं तर. सर, शिक्षा किंवा धाक दाखवून मुलं शिकत नाहीत. शिकली तरी त्या ते फार दूरवर नसतंय, कारण ते अनुभव खूप वेगवेगळ्या गोष्टींमधून आले. मुलांना जवळ घेऊन पाठीवर हात फिरवून जर शिकवलं तर मुलं लवकर शिकतायत, हाच अनुभव आहे माझं. सर्वांना हे सांगणं नाही, कधी कधी राग येतो, रागावणं होतं, कारण सर्वच गोष्टी मनासारख्या असल्या तर म्हणजे एकदमच प्रेमाने असेल तर मुलं कधी कधी गैरफायदाही घेतात. म्हणजे मी पूर्णपणे त्यांना अपोज करतोय असंही नाहीये, पण शिकवण्यासाठी, कन्सेप्ट त्यांना समजून सांगण्यासाठी ना, जेवढं तुम्ही प्रेमाने जवळ घेऊन त्यांना समजून सांगाल त्यावेळेस मुलं खूप जास्त शिकतायत. याची टक्केवारी किंवा याचा अभ्यास जरी केला तरी ही गोष्ट लक्षात येईल. त्यामुळे मुलांना मला असं वाटतं त्यांच्या कलेने शिकूयात, त्यांना आनंद होईल या भावनेमधून आपण शिकवलं तर ती गोष्ट ते खूप मनापासून करतात.